एकांश.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आहे तेजस आणि ही आहे गौरी. आम्ही आज आलो आहोत बोटिंग करण्यासाठी, बोटिंगचा आनंद घेण्यासाठी आलो आहोत. आणि एकांश बसलेला.
इकडे ट्रेन पण आलेली आहे.
हां,
व्ह्यू बघा किती सुंदर आहे. एकांश.
आता मला लागलाय दम. गौरी म्हणते मी एकटी चालवते. मी पाय काढल्यानंतर तिला चालवता येत नाही अजिबात, आणि मला म्हणते मी एकटी चालवते.
आता स्टेअरिंग तिच्याकडेच आहे.
एकांश मस्त बसलेला आहे.
एकाच आपला बसून एन्जॉय करते मस्त.
एकांश बेबी बोल. इकडे इकडे इकडे.
इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, बोल सगळ्यांना या बोला.
या सगळेजण.
फुल घामे गुम झालो. एकतर उन्हाळ्याची गरमी आहे आणि आज कडक ऊन आहे. आणि हा आहे विजापूर हायवे. हा इकडून येतो तो सोलापूर सिटीमधून येतो रस्ता आणि इकडे जातो तो विजापूरला जातोय. हे कारंजा वगैरे सुरू केले तिकडे, संध्याकाळी लाईट वगैरे असते. तर बाय मित्रांनो, भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.